श्रीनिवास पाटील निवडणूक लढवणार नाहीत, तब्येतीच्या कारणामुळे निवडणुकीतून माघार घेतल्याची माहिती सध्या समोर येते. श्रीनिवास पाटील निवडणूक लढवणार नाहीत अशी माहिती समोर येते. तब्येतीच्या कारणामुळे निवडणुकीतून माघार घेतल्याची माहिती समोर येते. शरद पवार आता कुणाला संधी देणार याकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय. राशप समोर साताऱ्याचे आता प्रश्नचिन्ह उभे होत आहे. श्रीनिवास पाटील निवडणूक लढवणार नाहीत, तब्येतीच्या कारणामुळे निवडणूक लढवणार नसल्याचं सांगण्यात येत आहे.